शिवसेना वाहतूक सेनेतर्फे परिवहन विभागाच्या कार्यालयावर धडक मोर्चा काढत जोरदार घोषणाबाजी करण्यात आली. वाहन पासिंगसाठी करण्यात आलेल्या जाचक अटी रद्द करा या मुख्य मागणीसाठी शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाच्या पदाधिकाऱ्यांनी आरटीओ कार्यालय येथे मोर्चा काढून निवेदन सादर केले. दोन हजार सोळा साली घालण्यात आलेल्या आदेशानुसार अठरा ते वीस हजार रुपये खर्च करून वाहनांना स्पीड गव्हर्नर बसवले जात आहेत. प्रत्येक वर्षी स्पीड गव्हर्नरचं नूतनीकरण केल्याचं प्रमाणपत्र जोडल्यानंतर वाहन पासिंग केलं जातं. नूतनीकरण प्रमाणपत्रासाठी वाहनधारकांना तीन हजार रुपये खर्च करावा लागतो. तसेच मागील वर्षी चांगल्या दर्जाचं रेडियम लावलं आहे, ते चांगल्या स्थितीत असताना देखील विभागाकडून नवीन रेडियम न लावता ते कायम ठेवून त्यासाठी नवीन प्रमाणपत्राचे दर आकारण्यात येतात. सात किलोमीटरवर असलेल्या सेंटरवरच वाहनधारकांना पाठवून तेथील पावती असेल तरच वाहन पासिंग केले जात असल्याचा आरोपही वाहनधारकांनी केलाय. त्याचबरोबर इतरही काही महत्त्वाच्या समस्या घेऊन उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाच्या पदाधिकारी कार्यकर्त्यांनी आरटीओ विभागाच्या अधिकाऱ्यांना चांगलेच धारेवर धरले. प्रादेशिक परिवहन विभागाच्या कार्यालयावर शिवसेना उपनेते सुधाकर बडगुजर, माजी मंत्री बबनराव घोलप, संपर्क प्रमुख दत्ता गायकवाड, जिल्हा प्रमुख डीजी सूर्यवंशी, वाहतूक सेना संपर्क प्रमुख देवानंद बिरारी, उत्तर महाराष्ट्र अध्यक्ष अजीम सय्यद यांच्या नेतृत्वाखाली हा मोर्चा काढण्यात आला. यावेळी शिवसेना उपजिल्हाप्रमुख भगवंत पाठक, बाळासाहेब राजवाडे, महेश शेळके यांच्यासह मोठ्या संख्येने वाहन चालक मालक तसेच संघटनेचे पदाधिकारी उपस्थित होते.
मॅडम बघा कसं
परवा दिवशी पण त्यांनी एक मेमो दिला गाडीला, कोणती सूचना,
त्यांना बोलू दे ना.
मॅडम
कोणती सूचना? हे पक्ष विषय आम्हाला सांगायचं, आम्ही घाबरत नाही म्हणे सूचनेला.
एक एक मिनिट, एक मिनिट.
ही कोणाची पद्धत झाली?
अजिम भाई आपल्या स्कूल पासून बाहेर येतो ना इकडे.
बोला, तुम्ही बोला.
मॅडम बोलताय ना.
मॅडम वर्षभर आहे ना इमाने इतबारे आम्ही खरंच काम करतो. मी सुद्धा एक व्हॅन चालक आहे आणि आमचे असे सगळे बंधू, काही माझ्या महिला आहेत सगळ्या आमच्या, आम्ही वर्षभर मेहनत करतो, रात्रंदिवस, दिवस ऊन पाऊस वारा, स्वतःची तब्येत काही जरी असेल तरी आम्हाला ही सेवा आम्हाला देणं आहे. तर आम्ही ती कुठल्याही सुखदुःख असो, माझी सासू वारली ना तरी पण त्या दिवशी सुट्टी दिली, दुसऱ्या दिवशी अगेन पुन्हा स्टेअरिंगवर. तर आम्ही या दिवसाची वाट बघतो मे महिन्याची की मे महिन्यामध्ये आम्ही रिलॅक्स आहोत, आम्ही हे करू काय, तुम्ही ज्या नियमामध्ये आम्हाला दिलेलं आहे आम्ही त्या नियमाला धरून आमचे अजिमभाई दरवर्षी आमच्याकडनं पासिंग करून घेत असतात. आम्ही त्यांच्या संघटनेमार्फत आम्ही हे सगळं करतो. आणि हे करता करत असताना मॅडम आम्ही आज पंधरा वीस दिवस झाले आम्ही कुठेही गेलो नाही, कुठेही नाही, घरात आहोत. या याच्यावर की आज ना उद्या नंबर लागेल, कधी पण ऑफिसमधनं फोन येईल, लगेच आपल्याला गाड्या घेऊन जायचंय. आणि हे जर मॅम आज वीस तारीख आली, आता दहा दिवस दोन तारखेपासून आमच्या शाळा चालू होत आहेत, आम्ही कसं करायचं मॅम? आमची शनिवारी पण इतर वेळेला शाळा चालू असतात. बरं, बाकीची इतकी अडवणूक असते. मी स्वतः पण मॅम एक सांगते, मी नाव नाही घेत अधिकाऱ्यांचं, मला पण आहे ना मॅम शाळेवर शाळेवर डिमांड केली होती माझ्या गाडीला आडवी गाडी लावून.
चार वर्षापूर्वी. पण मॅम, हे असं होत असेल तर सांगा काय, म्हणजे आम्ही काय करायचं? आम्ही परत आम्ही कुठल्याही गोष्टीला नाही म्हणत नाही ना. तुम्ही जे सांगितलं त्याप्रमाणे आम्ही करतो.
आरटीओला आमचं कायम सहकार्य असतं. आता तुमचे साहेब होते.
आणि इथे यायची पण गरज पडली नसती मॅडम. मी आता चार पाच दिवसाआधी मी साहेबांना स्वतःना मी एक लेटर पण दिलं होतं आणि त्यांना सांगितलं होतं. त्यांनी मला अं, आश्वासन दिलं होतं, दोन दिवसात तुमचा हा प्रश्न सोडवतो. मी त्यांना सांगितलं, दोन दिवसात नाही सोडवलं तर मी तीव्र आंदोलन म्हटलं इथं करत. आणि आज कधी हे झालं नाही तर आम्ही नाशिक जिल्ह्यामध्ये मोठं एक आंदोलन शिवसेनेच्या वतीने आम्ही करणार आहे. आजच तुम्हाला सांगतो.
अजिमभाई, आता आपला प्रश्न मार्गी लागला नाही, सगळ्या गाड्या
सगळं आम्ही इथं
स्पीड गव्हर्नर तर राहिला.
आता मॅडमच सांगतील ना.
मॅडम, स्पीड गव्हर्नर.
दोन मिनिटं बोला.
स्पीड गव्हर्नरचं जे तुम्ही फिटनेससाठी अर्ज करता, तर त्याच्यावरती सोळा नंबर टाकणं गरजेचं आहे. तर त्याच्याबद्दल आम्ही कमिशनर ऑफिसला आता तुम्ही दिलेलं निवेदन परत पाठवणार आहोत. अं, कारण काय ते टेक्निकल अडचण आहे आणि ते कमिशनर ऑफिससोबत बोलूनच आम्हाला ते त्याचा मार्ग काढणार काढावा लागणार आहे.
नाही नाही मॅडम, आता काढावं लागणार आहे, पण ते फिटनेस कधीपर्यंत आता यांना करायचे? म्हणजे अजून अं, हे गाड्या
आमच्या आता शाळा बी चालू होतील.
तुम्ही त्यांना हे द्या ना, तुमचे फ्लाइंग स्क्वॉड जे फिरताय त्यांना मेमो देत आहे गप्पा गप्पा. आता पाच सहा गाड्यांना मेमो दिलाय त्यांनी.
नाही नाही बी एस फोरचा तुमचा जो मुद्दा होता मॅडम, बी एस फोर सुद्धा दोन हजार वीसला लागू झाला. त्याच्या आधी दोन हजार सोळाला तुमचं गव्हर्नर अस्तित्वात आले, स्पीड गव्हर्नर त्या लोकांनी बसवलेलं आहे बी एस फोरला. मग आता बी एस फोरला जर ते बसवलेलं आहे तर पुन्हा बदलायची काय गरज होती?
ते जर का त्यांनी बसवलेले स्पीड गव्हर्नर योग्य असेल तर आपण ते बदलायला नाही लावणार आहोत.
हा, मग ते सांगा ना, जुने
आणि अडचण ही आहे की त्यांना अर्ज करता नाही येत आहे.
हे त्याच्याबद्दल तुम्ही काहीतरी ठोस
दोन दोन मिनिटं.
आमच्या कंपनीचे स्पीड
अर्ज करता नाहीत म्हणजे तुमच्या खात्याची ती I T डिपार्टमेंटची ज्या कंपनीने तुम्हाला काम दिलेलं आहे तिथं ते ऍड होत नाही, इन करत नाही, तर तुम्ही त्या कंपनीशी बोलून ते केलं पाहिजे.
आम्ही ते कमिशनर ऑफिसला कळवणार.
नाही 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 कमिशनर ऑफिस मंत्रालयातून आहे ना एखाद्या कंपनीला काम दिलं जातं सर्व शासनात, कलेक्टर असेल, इंडस्ट्री, प्रत्येक डिपार्टमेंटला, म्हणून ते ऍक्सेप्ट करत नाही आणि तुम्ही अजिबात सिरियस घेत नाही.
त्यांना मान्य आहे, फक्त ते म्हणे रद्द करणं माझ्या हातात नाही.
पण ते स्पीडली घ्या.
एक एक मिनिट.
आमचं असं
मॅडम, एक एक मिनिट, एक मिनिट मॅडम. आता जसं आम्हाला जुन्या स्पीड गव्हर्नरचा जर सर्टिफिकेट आम्ही पैसे देऊन बाहेरून आणला, त्या स्पीड गव्हर्नर ज्याच्याकडनं घेतलेला आहे तो तो आणला तर आमची गाडी फिटनेस होती. मग तुम्ही त्या स्पीड गव्हर्नरवाल्याला बोलून तुमची मिटिंग घ्या ना. तुम्ही कसले पैसे घेता त्यांच्या? तुम्ही तो स्पीड गव्हर्नर बसून दिलेला आहे, तुम्ही तो स्पीड गव्हर्नरचा तुम्ही क्लिअर करून द्या.
Star twenty four fast न्यूजसाठी मोहन सहाणे, पंचवटी, नाशिक.